नाही नाही, मग तो
जर तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर chhaganbhujbal मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार?
त्यांनी काढावं ना, उलट का नका म्हणून त्यांनी काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
हां, त्यांनी काढावं, पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी, सरकार म्हणून काढावं. मी माझं काम सोडणार नाही. नाही.
जर तुम्हाला
अमोल मिटकरी आपल्यासोबत जोडले जात आहेत. अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया देखील आपण घेऊयात. अमोलजी, स्वागत आहे तुमचं. हवं असल्यास राष्ट्रवादीने आपल्याला बाहेर काढावं किंवा सरकारमधून बाहेर काढावं असं छगन भुजबळांनी महत्त्वाचं विधान साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेलं आहे. तुमची महत्त्वाची प्रतिक्रिया अपेक्षित आहे.
हे बघा, भुजबळ साहेब हे ओबीसींचे नेते आहेत. ओबीसींच्या प्रश्नावर गेल्या 30 वर्षापासून सातत्याने राज्यभर ते आवाज उठवत आलेले आहेत. त्यांनी त्यांची भूमिका याही पूर्वी स्पष्ट केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा जो काही आरक्षणाचा लढा आहे ते लढतायत. मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे याबद्दल त्यांच्या मनातही काही कुठलं किंतु परंतु असण्याचं कारण पूर्वी नव्हतं, आताही ते नाही आहे. पण ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लागता कामा नये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांची आणि भुजबळ साहेबांसहित इतर अनेक नेत्यांची तशी ती भावना आहे. त्यामुळे त्यांनी जे काही बोलून दाखवलं ती त्यांची भावना आहे. वेळ प्रसंग पडला तर काही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण ओबीसीच्या आरक्षणाबाबतीत ते लढत राहणार ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. त्यामुळे उद्या पक्षाची नियमित बैठक देवगिरीवर पार पडेल तेव्हा सुद्धा हा विषय चर्चेला येईल. तुमच्या दिलेल्या मुलाखतीत जे त्यांनी म्हटलंय ती त्यांची पूर्वीपासून भूमिका आहे. तर यावर पक्ष पातळीवरचे वरिष्ठ नेते ठरवतील काय केलं पाहिजे.
अगदी अमोलजी, महत्त्वाची प्रतिक्रिया तुमची पोहोचलेली आहे. तुर्तास धन्यवाद. तर छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. हवं असल्यास राष्ट्रवादीने आपल्याला बाहेर काढावं किंवा सरकारमधून बाहेर काढावं, पण मी माझी भूमिका मांडत राहणार असल्याचं महत्त्वाचं आणि मोठं विधान मंत्री छगन भुजबळांनी केलेलं आहे. तर आमदारकी रद्द झाली तरी काही हरकत नाही असं देखील छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे. साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हे महत्त्वाचं विधान केलं. आरक्षणासंदर्भातली आपली भूमिका स्पष्ट असल्याचं देखील छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला विरोध असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळांनी साम टीव्हीला विशेष मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये अनेक दावे आणि अनेक गौप्यस्फोट देखील त्यांनी केलेले आहे. हवं असल्यास राष्ट्रवादीने आपल्याला बाहेर काढावं किंवा सरकारमधून बाहेर काढावं, पण मी आपली भूमिका ही मांडत राहणार असल्याचं महत्त्वाचं आणि कठोर विधान देखील आता छगन भुजबळांनी केलेलं आहे. तर छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आमदारकी रद्द झाली तरी काही हरकत नाहीये असं विधान देखील छगन भुजबळांनी साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेलं आहे. तर मराठा आरक्षणासंदर्भातली आपली भूमिका स्पष्ट असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला विरोध असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.